दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील एका गावात आदिवासी कुटुंबातील एका 6 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने अत्याचार करून तिचा खून करून आरोपी फरार झाला होता. जामनेर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी आरोपीचा सदगर्मीने शोध घेत आरोपीला गुरुवारी अटक केले. आरोपीला अटक केल्याची माहिती कळताच शेकडोच्या संख्येने जामनेर येथील नागरिक पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आरोपीला आमच्या ताब्यात देण्याची मागणी पोलिसांकडे केली. मात्र पोलिसांनी आरोपीला योग्य ती शिक्षा मिळेल, तुम्ही कायदा आपल्या हातात घेऊ नका असे सांगितल्याने नागरिकांच्या रागाच्या भरात काही समाजकंटकांनी कायदा हातात घेत पोलिसांवर दगडफेक केली, तोडफोड केली. यामध्ये पोलीस निरीक्षक किरण शिंदेसह पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यांना जळगाव येथील वैद्यकीय महाविद्यालयात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले असून या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहे.